अरे या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा एसटी कर्मचाऱ्याच्या परिमित मागण्या. अरे आवाज कुणाचा?
हिवाळी अधिवेशनावर महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचा या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या संपूर्ण महाराष्ट्रातनं भव्य दिव्य असा धडक मोर्चा इथे होत आहे. राज्य परिवहन महामंडळातील विविध प्रवर्गातील कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात, त्या आर्थिक प्रश्नासंदर्भात आज शासनाला जाग आणून आणून देण्याकरता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचे शिलेदार व पदाधिकारी इथे उपस्थित झालेले आहे. मी सर्वप्रथम सर्व केंद्रीय कार्यकारिणीच्या वतीने धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या राज्य परिवहन महामंडळाच्या अमृत महोत्सव वर्षापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांची पिळवणूक चालू आहे, एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक चालू आहे, त्या फसवणुकीला आणि पिळवणुकीला कुठेतरी पायबंद करण्याच्या मूळ उद्देशाने महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या या केंद्रीय कार्यकारिणीच्या नेतृत्वाखाली हा भव्य दिव्य असा धरणे आंदोलन कार्यक्रम आज संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने शासन दरबारी आम्हाला आणि प्रशासनाकडे जे आमचे हक्काचे मागणे आहे, वीसशे सोळा ते वीसशे वीस आणि वीसशे वीस ते वीसशे चोवीस जे दोन करार प्रलंबित आहे ते त्वरित मार्गी लावा. घरभाडे भत्ता नियमाप्रमाणे द्या, वेतनवाढ नियमाप्रमाणे द्या, जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती तात्काळ रद्द करा, विश्रांती गृह स्वच्छ ठेवा, स्वच्छ आणि मुबलक असं पिण्याचं नितळ पाणी द्या. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांना दोनशे चाळीस दिवसाची बढती कामी जी अट घातलेली आहे ती त्वरित रद्द करा. अशा एक ना अनेक बाबत.